तर नमस्कार मंडळी, मी अमित बाई कोकण कट्टा एबीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहे, Ganpati चं आगमन आहे, त्यासाठी आम्ही जातोय. हे आम्ही सर्वजण आहे, दादा आहे, मी आहे, ऋषी आहे, वेदांत आहे, इकडे तात्या पण आहे. ते सर्व Ganpati एकत्र जातो, त्यामुळं हे आमच्या वाडीतील सर्व आणि इकडे दादाने आपले मंडळी तिकडे वाडीतील. चला आम्ही पण आता निघतो. तर फायनली आम्ही आता येऊन पोचलेलो आहे कैलासकडे. त्यांच्याकडे Ganpati आमचा असतो, दरवर्षी तिथेच असतो आमचा Ganpati. तर आता रिक्षा पण आम्ही आलेलो आहे, सचिनची रिक्षा घेतली आहे. तर ताते आहे, वेदांत आहे आणि मी आहे आणि दादा पण आहे तिकडे, ते पण रिक्षा घेऊन आले आहेत. हे बबलू, हॅलो. तर आता हा कैलासांचं घर आहे, त्यांच्या आता वरती गच्चीवर पण Ganpati असतात, तर तिथे आपण जाऊया. आता हे रूम बनवले Ganpati साठी.
हा, तो कुठला दिला?
या सुट्टीमध्ये पण नाही.
हा, कुठला?
नाही नाही, सुट्टी नाही
हा.
तर पाहू शकता आमचा Ganpati हा इकडे आहे.
म्हणून बाहेर देवरूप करे काय
ठीक.
म्हणजे माझी बघितला.
हे बोलले गेल्या वर्षी होते ना?
गेल्या वर्षी तुम्हाला असला हवा होता ना.
हा.
दोन वेळा काय हा पण चालेल.
चालेल. हा, द्या.
चालेल चालेल चालेल.
चल घे. काय रे?
चल, तुला आवडलं ना, चल. हम्म, चल. चल, हा, मग त्याचं मनीवाला लावाय म्हणतात ना.
हम्म,
मान्यवाला.
हो.
वडा लावायला.
इथे घेऊ काय टोपली? तेव्हा माझ्या काय लावून दिलं डोक्यावर. अजून नाही बघ. तिथं
पाठवलं पाठवलं.
हा ठेव इथं. Ganpati
कागद बांधायचा ना
काय आणलंय?
कागदवरती घालायची खोड नाही ती.
नाही बांधायला.
काय आणलंय? मला फोटो आला असणार शंभर टक्के.
इथे नाही लावलं खाली. त्याला पण एक लावून घे.
ते आहे आपल्याकडे.
आला आला रे.
हा,
आहे ना,
इथे पण लावून घेते.
आहे माझ्या. तू जातात टाकलं ना, झालं लागलं हो.
मग दोन्ही वाला मस्त. माहिती आहे, दोन्ही लावते.
हा एक आहे, हा एक आहे.
हम्म.
नाही बाबा, आम्हाला एक जमत नाही तिकडून अडचणी.
दोन Ganpati आहेत.
तुला कुठचा पाहिजे बघ, तुझ्या अशी असते.
कसं म्हणतो
दोन मूर्ती आहेत बघ.
उंच नाही ना.
मूर्ती साईज जराशी जराशी बोलण्याची जाते. हा, ते लोक पहिलेच बोलणार जरा दरवर्षी सेम नको.
हा काय ते
हा, जरा कागद बांधायला पाहिजे. बिचारा बांधा ना.
रिक्षात नाही बसणार वाटतं, रिस्की आहे.
आपण पूर्ण पोटलीवर बांधायला पाहिजे. आतमध्ये लय राहतो आमचा
हा
हो.
आणि पाऊस आला तर काय करणार?
तर Ganpati ला गादी होती, त्यासाठी आम्ही झुंबर घेऊन आलो होतो. तो आता लावतोय हा.
पैसे देते.
आहे सुट्टे तुझ्याकडे?
नाही, मी तिथे तुम्ही ठेवून द्या ना रिक्षात. ती तुंबळ मी अशीच बांधायला.
ये बाळा ये. तू मध्ये बसते लाईट.
माती लावली.
मस्त आवडलं की नाही?
गडबड काय
अरे आला डाय बुलेट आला भैया.
ही गाडी साईडला
रिक्षा काढून.
गाडी आण, गाडी आण.
तिकडून नाही, तिकडे खोळायसारखं आहे. बस तिकडून आतमध्ये जा.
मी
तू
जाऊ आत, जाऊ आत. आत कोण गेले जरा.
हा गेले. घट्ट बघू.
थांबा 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 थांबा, खाली करा, खाली करा.
सावकाश.
खाली जा.
काय खिशात मोबाईल नाही ना? एक पुढे हात धरा.
नाही, काय नाही, काय आढळलं.
हा, तर आता रिक्षातून घेऊन चाललेलो आम्ही आता Ganpati. ताते आहे घेऊन आणि तिकडे दादा आहे. तर चला तर मग. हा येऊन दे पाटी. तर इथे आता राट्यांच्या इथले Ganpati आता स आमच्या वाडीतील काय काय जणांचे राट्यांचे इथे Ganpati आहेत, ते आता घेऊन येतात खाली. तर आमचे जानसकर मंडळी.
पाठवा व्हिडिओ.
हा हा मायादांचा Ganpati, मास्तरांचा Ganpati. तर हा आहे आता धांगटांचा Ganpati आहे. बाबू पण आहे इकडे, सुन्यादा पण आहे इकडे. हे धांगट मंडळी आहे. तर हे आपल्या झाकडीतील बुवा आहेत शक्तितुऱ्यामधले. हा आपल्या मास्तरांचा Ganpati, निलेश मास्तरांचा.
हे गोट्या.
तर इकडे इष्टी कर्मचारी महेंद्र मामा. तर इकडे आपला संजयदा, संजयदा Ganpati आहे.
हे तुमचं आणलं का मी?
हो. आणि हा इकडे विज्ञानचा Ganpati आहे, सुन्यादा पण आहे. ते बाकीचे Ganpati. तर आता आपण आलेलो पाड्यारांकडे. आमच्या वाडीतील पाड्यार म्हणून आहेत, ते Ganpati बनवतात, त्यांच्याकडे आपण आलेलो आहे. हे पाहू शकता इकडे Ganpati.
त्यांच्याकडे कागदाच्या लग्नाला बनवलं पाहिजे. हा बरं ना, हलका नाही.
हो,
हे फोटो काढणार हे सोबत नसेल बघली पाहिजे. ह्याचा काढ, ह्याचा.
कोंबडी भरपूर झालेत.
आता हा काय रस्ता तुम्ही माणूस चाललेला काढून टाक.
हम्म.
ही सगळी शाळेची जागा आहे, रस्ता पाहिजे म्हणतो मला, रस्ता करून द्या म्हणतो.
हो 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 मजेत.
कोणाचे रे? तुझी दे माझ्याकडे दे. तुझी कोणती आहे?
हे कुठे? तर हा माझ्या मामांचा Ganpati आहे. हा सुमित घेऊन चालला इकडे. तर इकडे जानसकरांचा Ganpati आहे, हा घेऊन चालला इकडे. अम्मा
हो, तू होतीस तर वर घेऊन ये.
व्हायलाकडे जाऊया ना. तर हा आहे पुण्यानाचा Ganpati. तर हा आहे खालच्या दांगटांचा Ganpati. हो, हा आहे संतोदादांचा Ganpati आहे. हा आपल्या पक्क्याचा Ganpati आहे, पक्क्याचा त्याचा. अजून कोण आहे अजून? तर हा आहे माझ्या भाऊजींचा Ganpati, तुषार घेऊन चाललाय.
ए, अरे आलो ना म्हणजे अरे आहे ना. कोण आला कुठे आहे?
तर हा एक जानसकरांचा Ganpati.
घर कोण आहे?
तर हा इकडे आता बबलीचा Ganpati आहे बबलींकडला. होय.
काही नाही आपलं आई पुढच्या वर्षी वाटा सगळ्या यायचा, आता यंदाच्या वर्षी नाही.
तर इकडे मिरवणूक चालली आहे ढोलांच्या गजरात. गण Ganpati आलेत आता इकडे पाहू शकता तुम्ही. आणि वाडीतील आमच्या सर्व मंडळी आहे आणि Ganpati आमचे एकत्र येतात आहे, तुम्ही पाहू शकता इकडे.
हा हो या हो हो. तात्या जरा पाडी थांब. ए दादू थांब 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 थांब.
नको पाहिलं.
हां, तुम्ही या ह्या. हं, येऊ दे, खालीच घे.
पकडला.
हां, येऊ दे.
चल पुढे, मी घेतो. चल पुढे, चल पुढे, आतमध्ये चल. आतमध्ये चल.
हं, हां, थांब. हं.
तो पाण्यासकट ठेव.
हं.
हा जरा ब्लर पडतो.
हां.
तिकडे बंद काय ब्लर पडतो जरा पुसून.